सुरगाणा तालुकास्तरीय जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धा उत्साहात. सुरगाणा तालुक्यातील मराठा विद्या प्रसारकच्या मोहपाडा येथील अनुदानित आश्रमशाळा येथे 2 दिवसीय तालुकास्तरीय जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धा 1 व 2 जानेवारी रोजी पार पडल्या. यावेळी कळवण सुरगाणा तालुक्याचे आमदार नितीन पवार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार रामजी राठोड, गट शिक्षण अधिकारी अल्पा देशमुख, गटविकास अधिकारी महेश पोद्दार, नितीन बच्छाव, सरपंच शांता पवार, विजू दळवी हे होते. स्पर्धा समन्वयक डॉक्टर नेहा शिरोरे व इतर तालुका विस्तार अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली या तालुका स्तरावरील स्पर्धेत तालुक्यातील जवळपास 1000 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. गुरुवारी 2 जानेवारी रोजी मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी 10 बीटातील शिक्षकांनी, आदिवासी संघटना पदाधिकारी यांनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.